बाभळगाव मतदान केंद्रावर शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी रात्री दिंद्रुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिंद्रुड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या बाभळगाव या ठिकाणी बूथ क्रमांक एकशे ब्याऐंशी या ठिकाणी फिर्यादी हे लोकसभा निवडणूक मतदान झोन क्रमांक आठमध्ये पेट्रोलियम करत असताना मौजे बाभळगाव येथील मतदान केंद्रावरील आर पी सी एकशे ऐंशी जाधव यांनी फोन करून कळविल्यानंतर फिर्यादी हे मौजे बाभळगाव येथे गेले असता आरोपीने शंभर मीटरच्या आतमध्ये वाहन टाटा विस्टा ही लावली असता त्या ठिकाणी काढण्याचे आदेश दिले असता त्यांनी फिर्यादीच्या आदेशाचे उल्लंघन केले. तसेच फिर्यादीसोबत हुज्जत घालून शासकीय कामात अडथळा करत फिर्यादीची नोकरी घालवतो अशी धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर दत्ताराव धोत्रे यांच्या फिर्यादीनुसार सुनील यादवराव निकाळजे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार बाभुळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे शहाऐंशी, पाचशे सहा भादवी कलम एकशे दहा, एकशे सतरा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार पवार हे करत आहेत.